पोखरकर नेत्रालय, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, ST स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क 8108176365. संगमनेर तालुक्याच्या पठारभागाचं आराध्य दैवत श्री क्षेत्र बाळेश्वर या ठिकाणी अखंड हरिणाम सप्ताहाची सांगता हरिभक्तपरायण रंगनाथ महाराज नाईकडे यांच्या काल्याच्या कीर्तनानं झाली. सप्ताह काळामध्ये योगदान देणाऱ्या भाविकांचा सत्कार देवस्थानचे अध्यक्ष शिवाजीराव फटांगरे यांनी केला. प्रभू रामचंद्रांच्या पदस्पर्शानं आणि अगस्त्य ऋषींच्या तपश्चर्येनं पावन झालेल्या भूमीत दरवर्षी सप्ताहाचं आयोजन केलं जातं.
विना दैन्य जीवनम देहांते सानिध्यम देही मे परमेश्वरम. हा किती सुंदर ओवी आहे, सुंदर श्लोक आहे तो भगवान शंकराचार्यांचा. का भगवंताकडे मागणं मागत असताना संपत्ती वगैरे जास्त मागितली नाहीये, तर अनायसे मरणम, हे भगवंता मृत्यू मला येणारच आहे एक दिवशी माझा अवतार कार्य संपल्यावर, पण हा मृत्यू येत असताना शक्यतो कुणाच्या खांद्यावरती माझा भार पडू नये, अडगळीत मला टाकू नकोस, कुठेतरी फार दीर्घ मोठा आजार मला होऊ नये, अशा प्रकारची याचना भगवंताकडे मागायला काय प्रॉब्लेम आहे? कारण मृत्यू कधी यावा, कधी कसा यावा, कोठे यावा हे आपण ठरवत नाही, पण तरी याचना करायला भगवंताकडे माझा मृत्यू हा सुखकर होऊ दे. त्याचबरोबर विना दैन्य जीवनम, दुसऱ्या प्रमाणामध्ये ते म्हणतात विना दैन्य जीवनम म्हणजे हे भगवंता मला संपत्ती किती जास्त संपत्ती मागितली नाहीये, मला पुरेशी संपत्ती दे. प्रपंच करत असताना कुणासमोर हात पसरायची वेळ देऊ नकोस, मला पुरेशी संपत्ती दे. आणि देहांते सानिध्यम म्हणजे ज्यावेळेस माझा आत्मा ज्यावेळेस जड देहातून अनंतात विलीन होईल त्यावेळेस जवळपास कुठेतरी असा नामघोष चालू असावं, भजन असावं, काकडा असावं, आरती असावी, कुठे कीर्तन चालू असावं, अशा सानिध्यात मला मृत्यूची घटिका माझी जवळ येऊ दे. आणि प्रत्यक्षात ज्यावेळेस माझा मृत्यू येईल, प्रत्यक्षात आत्मा माझा अनंतात विलीन होईल जड देहातून, त्यावेळेस साक्षात तू तिथे असावा. हे राक्षस मग पुतना असेल किंवा आमचा रावण असेल, महाबळभट असेल, अनेक राक्षसांचा उद्धार भगवंताने केला. का केला? ह्या मृत्यूच्या समयी साक्षात भगवंत तिथे होते. विठ्ठल.
पुढील वर्षी होणाऱ्या अखंड हरिणाम सप्ताहासाठी अनेक दानशूर व्यक्तींनी अन्नदानाची तयारी दर्शवली आहे. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner.
Kute hospital आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, ICU, ventilator, pathology lab, X-ray, 24 तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.